D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
यवतमाळ शहरातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था, ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे आणि नागरिकांच्या आरोग्य तसेच सुरक्षेला निर्माण झालेला धोका या विरोधात संताप व्यक्त होत असून नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना कठोर शब्दात इशारा देण्यात आलाय. आर्णी रोडवरील रविराज नगर आणि वडगाव रोड परिसरातील पाहणी दरम्यान स्थानिक प्रतिनिधी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांना रस्त्याची बिकट अवस्था प्रत्यक्ष पाहायला मिळाली. पावसाच्या पाण्याने भरलेले खोल खड्डे, मोडकळीस आलेले रस्ते यामुळे अपघातांची मालिका सुरू झाली असून अनेक नागरिक जखमी झालेत. Bureau report, D N News Marathi, Yavatmal. स्थानिकांनी वारंवार नगर परिषदेकडे तक्रारी नोंदवल्यानंतरही अद्याप खड्डे बुजवण्याचं काम झालं नाही. यामुळे नगर परिषदेची निष्क्रियता आणि बेफिकिरी उघड झाली असून नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यात प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरल्याचा आरोप करण्यात आलाय. संबंधित सामाजिक कार्यकर्त्याने नगर परिषद अधिकाऱ्यांना उद्देशून म्हटलं आहे की शहरातील रस्त्याची अशी अवस्था असताना तुम्ही नागरिकांकडून कर घेण्याचा अधिकार राखून ठेवता का? जर हे काम होत नसेल तर नगर परिषदेवर कुलूप लावा आणि घरी बायको लेकरांसह राहा. त्यांनी इशारा दिला की दोन दिवसात शहरातील सर्व खड्डे बुजवले गेले नाही तर नगर परिषद अधिकाऱ्यांवरील फौजदारी गुन्हा दाखल केला जाईल आणि कर वसुलीवर स्थगिती मिळवण्यासाठी उच्च न्यायालयात अर्ज दाखल करण्यात येईल. दरम्यान, यवतमाळ अमृत पाणीपुरवठा योजनेतील भ्रष्टाचार आणि शहरातील डांबरीकरणाचा निकृष्ट दर्जाचं काम याविरुद्ध उच्च न्यायालयात क्रिमिनल जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. बावीस ऑगस्ट रोजी झालेल्या सुनावणीत न्यायालयाने दोन अधिकाऱ्यांची चौकशी समिती नेमून तीन आठवड्यात अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. शिवाजीनगर, कंवरनगर, हनुमाननगर, गणेशनगर, शीतलनगर, भाग्योदयनगर आदी परिसरातील रस्त्यांचीही पंचवीस ऑगस्ट रोजी पाहणी करण्यात आली. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला तातडीने गिट्टी टाकून खड्डे बुजवण्याचे आदेश दिले. शहरातील दुरवस्था, निकृष्ट कामगिरी आणि बेफिकीर प्रशासनामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आता कायदेशीर मार्गाने लढा उभारण्याचा निर्धार केलाय. Bureau report, D N News Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.